नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या घरात अगदी रोजच्या जगण्यात पोहोचलाय. पालकत्वावर या डिजिटल युगाचा, म्हणजे विशेषतः मुलांच्या हातात सर्रास दिसणाऱ्या गॅजेट्सचा नेमका काय परिणाम होतोय? हा विषय थोडा गुंतागुंतीचा आहे आणि तो समजून घेण्यासाठी आपण Dr Suresh Bharati यांच्या पालक प्रबोधनातल्या विचारांचा आधार घेणार आहोत. तंत्रज्ञानाने आपलं जगणं खूप बदललंय खरं तर, पण त्याचा आपल्या मुलांच्या वाढीवर, कुटुंबावर काय प्रभाव पडतोय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं वाटतं. म्हणजे तंत्रज्ञानामुळे पालकत्वात नेमके कोणते बदल झालेत, याचे फायदे काय आहेत आणि तोटे काय? आज आपण या स्रोतांच्या मदतीने या डिजिटल क्रांतीच्या दोन्ही बाजू अगदी तटस्थपणे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नेमकं काय महत्त्वाचं आहे ते बघूया.
नक्कीच. आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य उद्देश हाच आहे. मुलांच्या जडणघडणीत या गॅजेट्सच्या वापराचे फायदे आणि तोटे काय आहेत हे स्पष्टपणे मांडणं. म्हणजे बघा, तंत्रज्ञान हे एक शक्तिशाली साधन आहे, यात शंका नाही. पण त्याचा वापर कसा करायचा हे पालक म्हणून आपल्याला ठरवावं लागतं, नाही का? या वापरामध्ये संतुलन कसं साधता येईल यावर आपण जास्त लक्ष केंद्रित करणार आहोत. कारण शेवटी मुलांचं भविष्य आणि त्यांचं हित हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे.
बरोबर, अगदी. सुरुवात सकारात्मक बाजूंनी करूया काय? की तंत्रज्ञानाने काही चांगल्या संधी नक्कीच निर्माण केल्या आहेत.
बरोबर.
जसं की आता घरात बसून जगातलं उत्तम शिक्षण घेता येतं.
हो.
अनेक माहितीपूर्ण व्हिडिओज, मुलांसाठी खास बनवलेले एज्युकेशनल गेम्स, डिजिटल लायब्ररी, यामुळे मुलांचं ज्ञानाचं जग किती मोठं होतंय.
शैक्षणिक ॲप्स किंवा कार्यक्रम मुलांमधली जिज्ञासा वाढवतात, म्हणजे शिकण्याची प्रक्रिया अधिक रंजक करतात. उदाहरणार्थ, गणिताची भीती घालवण्यासाठी खेळकर ॲप्स किंवा विज्ञानातले प्रयोग व्हर्च्युअली करून बघण्याची संधी मिळते. यातून मुलांची आकलनशक्ती वाढायला मदत होते असं त्यांचं मत आहे. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे व्यस्त पालकांसाठी तंत्रज्ञान एक प्रकारचा पूल बनू शकतं.
अच्छा.
म्हणजे कसं?
म्हणजे बघा, कामामुळं किंवा इतर कारणांमुळं पालकांना मुलांपासून लांब राहावं लागत असेल तर व्हिडिओ कॉल्स किंवा मेसेजिंगद्वारे ते मुलांशी जोडलेले राहू शकतात, त्यांच्या अभ्यासात लक्ष घालू शकतात, त्यांच्याशी रोज बोलू शकतात. याला डिजिटल कनेक्टिव्हिटी म्हणतात, जी योग्य प्रकारे वापरली तर नाती टिकवून ठेवायला मदत करते. म्हणजे ज्ञानाचा खजिना खुला होणं आणि अंतर कमी होणं हे महत्त्वाचे फायदे झाले. आजच्या जगात मुलांना तंत्रज्ञानाची ओळख असणं, ते वापरायला येणं गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे जागतिक स्पर्धेत टिकायचं असेल तर डिजिटल साक्षरता आवश्यक आहेच.
अगदी.
अगदी. तंत्रज्ञानाशी मैत्री करणं मुलांना भविष्यासाठी तयार करतं. अनेक कौशल्य जी आजच्या जगात महत्वाची आहेत ती यातून मुलं शिकू शकतात. जसं की माहिती कशी शोधायची, तिचं विश्लेषण कसं करायचं, डिजिटल साधनांचा वापर करून काहीतरी नवीन कसं तयार करायचं. एक संधी मानतात, पण एक महत्वाच्या अटीवर.
अट काय?
जर याचा वापर विचारपूर्वक आणि मर्यादित केला गेला तरच, नाहीतर हीच संधी मग समस्या बनायला वेळ लागत नाही. आणि इथेच आपण मग दुसऱ्या बाजूकडे येतो.
हो, आणि ही दुसरी बाजू खूप चिंताजनक आहे असं डॉक्टर भारती यांच्या बोलण्यातून जाणवतं. सगळ्यात मोठी आणि सतत बोलली जाणारी समस्या म्हणजे मुलांचा वाढलेला स्क्रीन टाईम. लहान मुलांच्या हातात तासनतास मोबाईल किंवा टॅबलेट असतो. याचे शारीरिक परिणाम काय आहेत?
अनेक शारीरिक समस्यांवर बोट ठेवतात. सगळ्यात पहिलं म्हणजे डोळ्यांवर येणारा ताण आणि त्यामुळे वाढणारे दृष्टीदोष, हे तर आपण बघतोच आहोत. दुसरं म्हणजे एका जागी बसून राहिल्यामुळे शारीरिक हालचाल कमी होते आणि त्यामुळे लठ्ठपणा आणि त्याच्याशी संबंधित आजारांचा धोका वाढतो. तिसरं म्हणजे स्क्रीनमधून येणारा जो निळा प्रकाश असतो ना, तो मुलांच्या झोपेच्या चक्रावर परिणाम करतो. यामुळे झोपेचे विकार, झोप न लागणं किंवा अर्धवट झोप होणं असं होऊ शकतं. इतकंच नाही तर सतत एकाच स्थितीत बसून राहिल्याने मान, पाठ याचे स्नायू दुखणं, एकूणच शारीरिक ढब म्हणजे पॉश्चर बिघडणं यावरही नकारात्मक परिणाम होतो असं त्यांचं निरीक्षण आहे. मैदानी खेळांची जागा या गॅजेट्सनी घेतलीय, त्यामुळे मुलांचा जो नैसर्गिक शारीरिक विकास व्हायला हवा तो कुठेतरी खुंटतोय की काय अशी भीती ते व्यक्त करतात.
हे शारीरिक परिणाम तर गंभीर आहेतच, पण डॉक्टर भारती फक्त शरीराबद्दल नाही बोलत आहेत, ते भावनिक आणि सामाजिक विकासावर होणाऱ्या परिणामांबद्दल जास्त चिंता व्यक्त करतात असं दिसतंय. हे परिणाम नेमके कसे दिसतात?
गॅजेट्सच्या अतिवापराने मुलांचा प्रत्यक्ष म्हणजे फेस टू फेस संवाद कमी होतो. मित्रमैत्रिणींशी किंवा कुटुंबासोबत बोलण्याऐवजी मुलं त्या व्हर्च्युअल जगात जास्त रमतात. यामुळे काय होतं तर त्यांना इतरांच्या भावना समजून घेणं, चेहऱ्यावरचे हावभाव ओळखणं, सहानुभूती विकसित करणं यांसारख्या महत्त्वाच्या सामाजिक कौशल्यांमध्ये अडचणी येतात. प्रत्यक्ष संवादात जी भावनिक देवाणघेवाण होते ती व्हर्च्युअल जगात नाही होत.
नाही होत, खरंय.
याचा परिणाम म्हणजे एकटेपणा वाढणं, चिडचिड होणं, अगदी लहान सहान गोष्टींवरून आक्रमक होणं. काही मुलं तर इतकी अडकतात की त्यांना वास्तवापेक्षा ते आभासी जगच खरं वाटू लागतं. व्हर्च्युअल ॲडिक्शन किंवा डिजिटल मोहजाल म्हणतात, ज्याचे दूरगामी परिणाम मुलांच्या मानसिक आरोग्यावर होतात.
आणि यात अजून एक गोष्ट म्हणजे अनेकदा पालक स्वतःच मुलांना शांत करण्यासाठी किंवा म्हणजे आपल्याला थोडा वेळ मिळावा म्हणून त्यांच्या हातात गॅजेट देतात. मूल रडतंय, शांत बसत नाहीये, जेवत नाहीये, पटकन मोबाईल दिला जातो. ही एक तात्पुरती सोय वाटते.
धोकादायक सवय म्हणतात. खूपच धोकादायक. जेव्हा पालक मुलांना शांत करण्यासाठी गॅजेटचा वापर करतात तेव्हा ते नकळतपणे मुलांना काय शिकवतात की भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा किंवा कंटाळ्यावर मात करण्याचा सोपा मार्ग म्हणजे गॅजेट. मुलं स्वतःच्या भावनांना सामोरं जायला शिकत नाहीत. त्यांना स्वतःला शांत कसं करायचं, स्वतःला कसं रमवायचं हे कळत नाही.
अच्छा.
त्या सोडवण्याची क्षमता ती विकसितच होत नाही.
दीर्घकाळात ही सवय मुलांच्या भावनिक अपरिपक्वतेला कारणीभूत ठरू शकते. त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजे झटपट समाधान हवं असतं.
बापरे! म्हणजे एकीकडे ज्ञानाची आणि संपर्काची दारं उघडणारं तंत्रज्ञान आणि दुसरीकडे मुलांच्या शारीरिक, भावनिक आणि सामाजिक विकासाला धोका पोचवणारं. ही परिस्थिती खूपच म्हणजे गुंतागुंतीची आहे. मग यातून मार्ग काय? डॉक्टर भारती तंत्रज्ञानाला पूर्णपणे नाकारायला सांगतात का?
नाही, अजिबात नाही. तंत्रज्ञान नाकारायला सांगत नाहीत, कारण ते आजच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे हे ते पूर्णपणे मान्य करतात. त्यांचा मुख्य भर आहे तो संतुलनावर, म्हणजे बॅलन्स साधण्यावर. तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा यावर पालकांचं नियंत्रण हवं आणि इथेच त्यांची त्रिसूत्री महत्वाची ठरते: संतुलन, नियंत्रण आणि सजगता.
ओके. ही त्रिसूत्री जरा सविस्तर सांगाल का? म्हणजे संतुलन म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे इथे?
संतुलन म्हणजे डिजिटल जग आणि आपलं खरं जग यातला समतोल राखणं. स्क्रीन टाईम आणि मैदानी खेळ किंवा इतर छंद, ऑनलाईन शिक्षण आणि प्रत्यक्ष अनुभव, आभासी संवाद आणि समोरासमोरच्या गप्पा ह्या सगळ्यांमध्ये योग्य बॅलन्स हवा. म्हणजे दिवसातला किती वेळ गॅजेटसाठी आणि किती वेळ इतर महत्त्वाच्या गोष्टींसाठी हे ठरवणं गरजेचं आहे. त्यांनी काही ठोस उदाहरणं पण दिली आहेत, जसं की जेवणाच्या टेबलावर किंवा झोपण्याच्या खोलीत नो गॅजेट झोन तयार करणं किंवा आठवड्यातले काही दिवस ठरवून डिजिटल डिटॉक्स करणं. आणि हे केवळ मुलांसाठी नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी लागू होतं.
बरोबर. म्हणजे सगळ्यांनीच पाळायचा. आणि दुसरा मुद्दा नियंत्रण. याचा अर्थ फक्त वेळेवर बंधन घालणे इतकाच आहे का, की अजून काही?
नाही, नियंत्रणाचा अर्थ त्याहून व्यापक आहे. की केवळ किती वेळ वापरायचं यावरच नाही, तर काय बघायचं किंवा वापरायचं, म्हणजे कंटेंट काय आहे, यावरही पालकांचं नियंत्रण आणि लक्ष हवं. मुलांच्या वयानुसार योग्य कंटेंट निवडणं, काही फिल्टर्स लावणं हे महत्वाचं आहेच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे मुलांसोबत बसून ते काय बघत आहेत हे पाहणं, ज्याला को-व्ह्यूइंग म्हणतात, आणि मग त्यावर चर्चा करणं. नियंत्रणाचा अर्थ धाक दाखवणं नव्हे, तर मार्गदर्शन करणं आहे. आणि यात पालकांनी स्वतःही एक उदाहरण घालून देणं खूप महत्वाचं आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
जर पालक स्वतःच सतत मोबाईलमध्ये असतील, तर मुलांकडून वेगळी अपेक्षा करणं योग्य नाही, असं ते अगदी स्पष्टपणे सांगतात.
अगदी खरंय. आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा, तुम्ही म्हणाला सजगता. याचा नेमका अर्थ काय आहे?
ते ऑनलाईन काय करतात, कोणाशी बोलतात, कुठल्या ॲप्सवर जास्त वेळ घालवतात, याचा त्यांच्या वागण्यावर काय परिणाम होतोय, या सगळ्याबद्दल सजग राहणं.
केवळ नियम लादून किंवा गॅजेट काढून घेऊन प्रश्न सुटणार नाही. यावर जोर देतात की मुलांशी या विषयावर मोकळा संवाद साधणं खूप गरजेचं आहे. त्यांना तंत्रज्ञानाच्या जबाबदार वापराचं महत्त्व पटवून देणं, ऑनलाईन जगातले धोके समजावून सांगणं आणि समजा काही अडचण आली तर ती विश्वासाने पालकांना सांगू शकतील असं वातावरण तयार करणं ही खरी सजगता आहे. याला डिजिटल पालकत्व, Digital Parenting म्हणतात, जी आजच्या काळाची गरज आहे.
म्हणजे ही त्रिसूत्री, संतुलन, नियंत्रण आणि सजगता, जर पालकांनी नीट वापरली तर तंत्रज्ञान हे शत्रू न वाटता एक साधन म्हणून उपयोगी ठरू शकतं. डिजिटल क्रांती मुलांसाठी धोका न बनता संधी ठरू शकते, फक्त पालक सजग राहिले तर.
अगदी बरोबर. जर आपण हे मोठ्या चित्रात पाहिलं ना, तर लक्षात येतं की हा केवळ मुलांच्या गॅजेट वापराचा प्रश्न नाहीये. हा तर संपूर्ण कुटुंबाच्या डिजिटल सवयी आणि जीवनशैलीचा प्रश्न आहे. पालक स्वतः किती वेळ आणि कसा वेळ गॅजेट्सवर घालवतात याचा मुलांवर थेट परिणाम होतो. त्यामुळे डॉक्टर भारतींनी सांगितलेली ही त्रिसूत्री म्हणजे केवळ मुलांसाठीचे नियम नाहीत, तर ती एक सजग पालकत्वाची पद्धत आहे, एक विचार आहे. डिजिटल युगात मुलांचं संगोपन करताना हा समतोल साधणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळे काय होईल तर तंत्रज्ञानाचे फायदे मिळवता येतील आणि त्याचे जे संभाव्य धोके आहेत ते टाळता येतील. त्यांनी एका ठिकाणी असंही म्हटलं आहे की तंत्रज्ञान हे वाहत्या पाण्यासारखं आहे. त्याला योग्य दिशा दिली तर ते उपयोगी ठरतं, नाहीतर ते नुकसान करतं.
खरंच अगदी डोळे उघडणार आहे. आजच्या आपल्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की गॅजेट्स किंवा तंत्रज्ञान स्वतःहून चांगलं किंवा वाईट नाहीये. ते कसं वापरलं जातं यावर सगळं अवलंबून आहे. पालकांची भूमिका इथे खूप म्हणजे खूपच महत्वाची ठरते. तंत्रज्ञान टाळण्यापेक्षा त्याचा योग्य, संतुलित आणि सजगपणे वापर कसा करायचा हे शिकणं आणि मुलांना शिकवणं गरजेचं आहे. मुलांना केवळ आभासी जगात रमू न देता त्यांना वास्तवातले अनुभव देणं, त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधणं, त्यांच्यासोबत वेळ घालवणं हे किती महत्वाचं आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. त्या संतुलन आणि सजगतेचं महत्त्व खूप मोठं आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार मला मांडावासा वाटतो, पण आपल्याला थोडं पुढे जाऊन विचार करायला लावेल. म्हणजे बघा, पालक म्हणून आपण केवळ स्क्रीन टाईमवर मर्यादा घालतो किंवा कोणतं कंटेंट बघायचं हे ठरवतो.
हो, करतो आपण.
पण हे पुरेसं आहे का, की या पलीकडे जाऊन आपण मुलांमध्ये डिजिटल जगाला अधिक चिकित्सकपणे म्हणजे क्रिटिकली आणि जाणीवपूर्वक सामोरं जाण्याची क्षमता कशी विकसित करू शकतो? म्हणजे मुलं केवळ तंत्रज्ञानाचे वापरकर्ते न राहता त्याचे परिणाम समजून घेणारे, त्यावर विचार करणारे म्हणजे क्रिटिकल थिंकर्स कसे बनतील? त्यांना ऑनलाईन माहितीची सत्यता कशी पडताळायची हे आपण शिकवतो का? किंवा डिजिटल जगात नैतिक वर्तन कसं ठेवावं याबद्दल आपण किती बोलतो? हा विचार आजच्या पालकांनी करणं खरंच गरजेचं आहे, जेणेकरून आपली पुढची पिढी केवळ तंत्रज्ञानाने प्रभावित न होता तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणारी एक विचारी पिढी बनेल.